तर म्हणलं कोण येणार आहे झाडाला?
किती छान हिरवळ आहे ना.
जरा मोठं झालं ना गवत.
ते काढलंय मला वाटतं, त्यांचं ते डेकोरेशन काढलं आता. घ्यायचं बरं.
लावायचं असेल लग्न वगैरे.
हां, पहिलं थोडं होतं होतं.
पावसाने खराब पण झाला.
हां, मध्ये पाऊस भरपूर झाला ना. मस्त वाटते हा.
हम्म. खाली बघून चालावं लागतं, काच वगैरे लागले म्हणजे.
तीच भीती वाटते हो, त्यांचा पाय फाटेल काय?
फुलाऱ्याचं काही पडलं असलं म्हणजे त्याचं काचेचं पिन वगैरे.
तीच आहे पिन. हा, त्यांचं पिन आपल्या पायात घुसलं म्हणजे झालं, चालता जे नाही, नाजूक पाय.
सगळे गेले का आपण आल्यावर?
<laughs> ती बऱ्याच उशीर चालत असतील ना.
हा. आपण वॉकिंगला आलो आणि सगळे गायब.
हम्म.
मिस्टर इंडिया झाले.
हम्म. मग अशी दूध घेऊन आला आम्ही, पाऊस झाला, भिजलो जरा.
थोडं पाऊस पडले ना.
थोडंसं भिजलो.
हम्म. सकाळी किंवा उद्या परवा.
सकाळी उत आलं खाली वॉकिंगला.
नव्हते आले ते.
मी झोपली.
कोण नाही दिसले ना, मग आलेच नाही.
मला मी म्हणजे 6:30 6:45 पर्यंत बसलेली मोबाईलवरतीच, तर झोप लागली माझी.
हम्म.
म्हणलं आता झोपावं. रात्री पण 1ला झोपलेली ना.
उशिरा झोपतो ना.
आणि सकाळ 5ला उठलेली. सजवलं की छान दिसतं वरून ना.
डेकोरेशन छान करतात ना.
हम्म.
सगळे गायब.
हम्म.
खेळायला होती मुलं होती.
आपल्याला जरा उशीर झाला यायला.
हम्म.
चिखल पण लागतोय हो.
पाऊस पडला ना सगळं.
हम्म. मग जरा थोडा पाऊस झालाय ना, तर झाला इकडं, त्याच्यामुळं. हाय, हॅलो, नमस्कार.
चॅनल आमच्या लाईक पण करा. ऐका, चॅनल लाईकच करत नाहीत आमच्या. अच्छी अच्छी कमेंट करो. आपकी बड़ी बहन जैसी हूँ मैं. <laughs> चैनल का नाम देख के अच्छे से बातें किया करो, है ना. बहुत सुंदर नज़ारा है, बहुत अच्छा है. शादी का हॉल है इधर. पण हा हॉल ना खूप मोठा आहे हा.
हो.
है ना, किती पण 1-2 हजार लोक पण बसतील हा.
हो. ओपन पण आहे ना.
हम्म.
उन्हाळ्यामध्ये ओपन मध्ये किती छान डेकोरेशन करतात.
हम्म. त्यांनी असं हॉल म्हणजे छान सजवला. रात्रीचे लग्न असं बाहेर होतात ना डेकोरेशन. लाइटिंग किती लावतात है ना.
लाईटचं डेकोरेशन असतं.
लाइटिंग वगैरे छान असते. आता पावसात वगैरे काढले असतील ना.
जशी सुपारी असेल तसं डेकोरेट करत असतात.
हं.
कोणाला आर्टिफिशियल फुलांचं, कोणाला फ्रेश फुलांचं असतं ना.
हम्म.
डेकोरेशन आवडतं. आता तर काय लग्न कार्य नाही त्यामुळे असंच आहे ना.
मोहरल्या महिन्यात आहेत अहो. जुलैमध्ये तिथे आहेत असेल त्याचं नाही का. हो. आपली बिल्डिंग आपल्या इथून दिसते की.
सकाळी दशेरी आंबे विकत आणला 100 रुपये किलोनी.
आत्ता का?
ती मी सुवानी आलो का अडीच वाजता.
तेव्हा का?
हां, दत्त मंदिरात टेम्पो आलेला.
नागपूरच्या मध्ये गेलेलं का?
नाही गेलो तिकडं. काय काम पण नव्हतं आणि लगेच आलो तिला दाखवून. तिला बी दावलं, मला पण गेले म्हणजे गोळ्या नव्हत्या भेटल्या ना. अगं बाई, चिखल लागला काय पायाला? बिना चप्पलचीच होय. पत्र्यांचं राऊंड घेतलं आहे ना? एवढी मोठी पानं कुठं आणली असेल हो? पत्रिका जॉईंट केलं असेल. कसं केलं असेल. मुलांना खेळायला पण चांगलं आहे.
आलेत भरपूर खेळायला.
हम्म.
पावसात लग्नापेक्षा जास्त बड्डे.
हम्म. काय काय हे करतात की तिकडून जा. बेल वेगळंच आहेत ना?
शोचे आहेत ना?
हां, शोचेच आहेत.
दोन फॅमिली ठेवले त्याच्या नाही का?
हम्म.
देखभालीसाठी.
स्वच्छता करण्यासाठी.
आज सकाळी काही चालायला नव्हतं ना आपण.
हम्म.
अगं बाई.